जय सियाराम. मी कल्याणी पाटील आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते थेट वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मधून, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाचे उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक या ठिकाणाहून दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आणि आज आहे दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच आज या वसुंधरा पायी दिंडीचा सलग एकोणीसावा दिवस. भेटी लागे जीवा लागलीसे आस, पांडुरंगे वाट दाखवीचे. संत जनाबाईंना ज्याप्रमाणे त्या पांडुरंगाची, त्या ईश्वराच्या भेटीची आस लागली, त्याचप्रमाणे या सर्व यात्रिकींना आता ओढ लागलीये त्यांच्या गुरुदेवांच्या दर्शनाची. पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या संकल्पनेतून असलेली ही वसुंधरा पायीदिंडी आहे. या वसुंधरेच्या संरक्षणासाठी, जनजागृतीसाठी. आणि आता आपण पाहणार आहोत आजच्या या सुंदर दिवसाचे पहिले सत्र.
आजची मंगलमय प्रभात. सूर्यकिरणांच्या कोमल नारंगी छटा आकाशी डोकावू लागल्या. पक्ष्यांची मधुर किलबिलाट कानी आली. पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या काकड आरतीने आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात झाली. यात्रिकींची लगबग सुरू झाली पुन्हा नियोजित वेळेत तयार होण्यासाठी.
निजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
वेदसंपन्न पुरोहितांनी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत पूजन केले. यजमानांच्या हस्ते हे प्रातःपूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सर्वत्र सुगंध दरवळणाऱ्या नानाविध रंगीबेरंगी सुमनांनी सजविलेला हा भव्य रथ अगदी नयनरम्य दिसतोय. यात्रिकींचे गुरु पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना या सुंदर सुशोभित अशा रथात विराजमान करण्यात आले. निसर्ग संवर्धनाचा मंत्र जपत या वसुंधरा पायी दिंडीने आपल्या पुढील नियोजित मार्गावर अतिशय थाटात प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
या दिंडीच्या केंद्रस्थानी म्हणजेच सुशोभित भव्य अशा रथात पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुका आहेत. या गुरूंच्या पादुका म्हणजे अखंड चैतन्याचे, सामर्थ्याचे आणि तेजाने युक्त असलेल्या चरण चिन्हांचे प्रतीक आहेत. प्रभू रामचंद्र वनवासात असताना देखील त्यांचे बंधू भरत यांनी प्रभू रामचंद्रांच्या पादुकांना सिंहासनावर ठेवून चौदा वर्षे राज्यकारभार चालवला आणि गुरुभक्तीचा आदर्श आपणा सर्वांना या जगासमोर ठेवला. सद्गुरूंचे तत्व, ज्ञान आणि त्यांची ऊर्जा या पादुकांमध्ये वास करते. या पादुकांचे दर्शन म्हणजे गुरूंच्या अमोल शिकवणुकीचे आणि समाजकार्याच्या प्रेरणेचे दर्शन होय. खरोखर धन्य आहोत आम्ही सर्व यात्रिकी आणि आपण सर्व रसिक प्रेक्षक जे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या हा अलौकिक सोहळा पाहत आहात.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
आता वेळ आहे ती दिंडीच्या सकाळच्या अल्पोपहाराची. गणेश मंदिर टाळगाव या ठिकाणी सर्व यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठी देखील सकाळच्या नाश्त्याची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्यांनी हे अल्पोपहाराचे अन्नदान केले ते भाग्यवंत अन्नदाते आहेत दीपक राजू क्षीरसागर. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
या भव्य रथाच्या पुढे महिलांचा क्रम, त्याचप्रमाणे रथाच्या पाठीमागे पुरुषांची शृंखला. हाती बहुरंगी झेंडे, पताका आणि मुखी अखंड गुरुनामाचा जयघोष असा सारा आसमंत दुमदुमतो आहे. ही दिंडी मार्गक्रमण करत असताना रस्त्याच्या कडेला उभे असलेले आजूबाजूचे लोक आश्चर्याने हे दृश्य पाहत आहेत. एवढे सारे लोक शिस्तबद्धपणे कुठे आणि कशासाठी चालले आहेत असा प्रश्न नक्कीच त्यांच्या मनात उभा ठाकला असणार. ही भव्य दिंडी केवळ मार्गक्रमण करत नाहीये, तर गुरुदेवांच्या म्हणजेच पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या दिगंत महतीची साक्ष संपूर्ण जगाला देत आहे. त्यांच्याच कार्याच्या या प्रेरणेने ही वसुंधरा पायीदिंडी मार्गक्रमण करत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
वसुंधरा संरक्षणार्थ जनजागृतीचे संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचलेली आहे गुरुकुल महाविद्यालय घोगाव या ठिकाणी. येथे सर्व भाविक भक्तगणांच्या उपस्थितीत या दिंडीचे भव्य स्वागत करण्यात आलेले आहे. सुहासिनी भगिनींनी औक्षण केले. त्यानंतर पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुशोभित प्रशस्त अशा मंचकावर आदराने विराजमान करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी
रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे विधिवत पूजन केले.
राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
या ठिकाणी सर्व यात्रिकींच्या दुपारच्या महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्यांनी हे दुपारच्या महाप्रसादाचे अन्नदान केले ते भाग्यवंत अन्नदाते आहेत सागर शिवाजी देवकर. या भाग्यवंत अन्नदात्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
तर अशा प्रकारे आपण आता पाहिले आजच्या सुंदर दिवसाचे हे पहिले सत्र. गुरुकुल निवास महाविद्यालय घोगाव याच ठिकाणी आता या दिंडीची दुपारची अल्पविश्रांती असणार आहे. त्यानंतर वसुंधरा जनजागृतीचा असाच सुंदर प्रवास पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटणार आहोत दुपारनंतर, म्हणजेच दुसऱ्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.